जिल्हा परिषदेचा माध्यमिक शिक्षण विभाग वाऱ्यावर सोडला जातोय. दुसरीकडे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप हेच जागेवर नसल्यानं कार्यालय ओसाड दिसून येत आहे.
नुकताच 10वी आणि 12वी परीक्षेचा निकाल लागला असून जिल्ह्यात सर्वच शाळा महाविद्यालयांमध्ये प्रवेश प्रक्रियेची कामं सुरू आहेत. त्यातच येत्या 15 जूनपासून माध्यमिक विभागाच्या शाळा सुरू होत आहेत. तसंच माध्यमिक शिक्षण विभागात विविध कामं प्रलंबित असताना माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप हे गेल्या 3 दिवसांपासून कार्यालयात हजर नसल्यानं अनेक कामं खोळंबल्याचं चित्र दिसून येत आहे. शाळांमधील शैक्षणिक कामं घेऊन जिल्ह्यातील अनेक जण जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागात चकरा मारत आहेत. मात्र कार्यालयात शिक्षणाधिकारीच गैरहजर असल्यानं कर्मचाऱ्यांचं चांगलंच फावत आहे. चहा पिण्याच्या निमित्तानं तसंच इतर कामांच्या निमित्तानं बाहेर जाणं, समोर असलेली कामं प्रलंबित ठेवणं असे प्रकार सध्या कर्मचारी करत असल्याचं दिसून येत आहे. या अगोदर असलेले तत्कालीन शिक्षणाधिकारी मारुती फडके यांच्याकडे पदभार असताना माध्यमिक शिक्षण विभागात झालेल्या अवस्थेप्रमाणेच आताही तशीच अवस्था होईल का, असा प्रश्न जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागात कामासाठी येणाऱ्या प्रत्येकाला पडला आहे.